खरं म्हणजे मी माझ्या शाळेत आलो याचा मला म्हणजे इतका आनंद झाला की या प्रांगणात घुसताना पहिली ते सातवी या शाळेमध्ये मी होतो. म्हणजे पहिली ते चौथी नगरखाना चिरेबंदी जो आहे त्या शाळेमध्ये होतो आणि पाचवी ते सातवी या शाळेमध्ये होतो. त्यावेळच्या आठवणी इथे आल्यानंतर लगेच मनामध्ये घोळत आहेत, निर्माण झालेल्या आहेत. त्या कोपऱ्यामध्ये मल्लखांब होता आणि त्या मल्लखांबावर मी खेळत असताना पडलो आणि माझा उजव्या डाव्या हाताला म्हणजे तो वाकडा झाला. ती आठवण तर आज तागायत आहे, कारण तो हात मी काय दवाखान्यात गेलो नाही बसून घ्यायला वगैरे, तो काय वाकडा वगैरे झाला नाही, परंतु कधी कधी थोडासा दुखतो आणि त्यावेळेला बरोबर या शाळेच्या प्रांगणात एकदा मल्लखांबाची आठवण येऊन जाते. अशा खूप आठवणी आहेत लहानपणच्या की खरं म्हणजे या शाळेमध्ये पाचवीचा वर्ग इथल्या कोपऱ्यामध्ये होता, सहावीचा वर्ग इकडे होता आणि सातवीचा वर्ग पाठीमागे दोन खोल्या केल्या तिकडचा होता. त्यावेळेला शेती स्कूल म्हणून, ॲग्रिकल्चर स्कूल म्हणून असायचं. पाठीमागे शेती केली जायची आणि जिथे आता EDC बँकेची शाखा आहे त्या ठिकाणी शेती केली जायची. फलोद्योग हा विषय असायचा. खरं म्हणजे यावेळेला मी आमच्या त्यावेळेला स्टेजचं तोंड त्या बाजूला असायचं, तुम्ही सूर्य म्हणजे पूर्व दिशेला केलेले, आमचं त्या बाजूला असायचं. खूप अशा आठवणी आहेत आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे माझ्या आयुष्याची सुरुवात जशी विद्यार्थी म्हणून या शाळेत झाली, या शाळेत मी शिकलो, परंतु माझ्या आयुष्याची सुरुवात मी SSCवर शिक्षक म्हणून माझी नेमणूक पहिल्यांदा झाली ती या शाळेत झाली. म्हणजे अकोल्याच्या फलगुंज संघामध्ये काम केलं. तदनंतर मी या शाळेमध्ये शिक्षक म्हणून मी 8 महिने काम केलं आणि तदनंतर मला नगरला जावं लागलं D.Edच्या एज्युकेशनसाठी. पण D.Edला गेल्यानंतर मी शिक्षण करत राहिलो, नोकरी करत राहिलो आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मला 6-6 डिग्र्या घेता आल्या शिक्षणाच्या. BCom, BA, LLB, labour law, journalism, government diploma अनेक गोष्टी करता आल्या. आणि मी आज अनेक ठिकाणी BDO म्हणून काम केलं, जिल्हा परिषदेचा उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलं आणि शेवटी 8 वर्ष मी साईबाबा संस्थानचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलं. हे मी का सांगतो तुम्हाला बालगोपाळांना की हे आपण होऊ शकतो.
आपण खूप शिकू शकतो, आपण खूप मोठं होऊ शकतो, किंवा आपल्या मनामध्ये अशा प्रकारची तीव्र इच्छा असेल तर आपण होऊ शकतो. आणि या शाळेतला विद्यार्थी मी तुमच्यासमोर आहे. मला हे सांगायला आनंदाने मी तुम्हाला सांगतो की माझ्यासारखे तुम्ही व्हा, माझ्या शेजारी असलेले IPS अधिकारी त्यांच्यासारखे तुम्ही व्हा, उद्याचे तुम्ही नागरिक आहात म्हणून मी हे तुम्हाला सांगितलेलं आहे. खरं म्हणजे तुमच्याशी खूप मला संवाद करता येईल, परंतु पुढचे दोन कार्यक्रम राहिलेले आहेत, मी जास्त वेळ घेणार नाही. पण इथले सर्व शिक्षक, चासकर सर असतील, सर्वच या ज्यांना अत्यंत मी मनापासून धन्यवाद देईल, शुभेच्छा देईल. कारण ही शाळा उभारणीमध्ये या शिक्षकांनी, खरं म्हणजे यामध्ये पालकांचा सहभाग जास्त पाहिजे, गावकऱ्यांचा सहभाग खूप पाहिजे, परंतु त्याहीपेक्षा शिक्षकांनी ही शाळा उभारणीमध्ये जो सहभाग दिला हा निश्चितपणे नोंद करण्यासारखा आहे. आणि मला असं वाटतं माझे मित्र भास्कर हरी कदम ते माझ्याच वेळेत आम्ही एकाच दिवशी लागलेलो आहे या शाळेमध्ये. DNI नगरला आम्ही दोघं एकाच वेळेला गेलेलो आहोत. त्यांनी मॉडर्न हायस्कूलला देखील 12 लाख रुपये दिले, त्या कार्यक्रमाला मी होतो. आणि इथे देखील त्याने इथे पण 11 लाख रुपये त्याने या शाळेसाठी दिलेले आहेत. खरं म्हणजे ते आता आजारी आहेत, मी आता भेटायला जाणार आहे त्यांना. खरं म्हणजे त्यांचं म्हणजे शिक्षणाच्या बाबतीतलं कर्तृत्व तसं म्हटलं तर प्रचंड महान आहे. त्यांनाही खऱ्या अर्थानं त्यांच्या आरोग्याला शुभचिंतितो, परमेश्वराला प्रार्थना करतो. खरं म्हणजे या ठिकाणी आपल्या सर्वांना, सर्व लहान गोपाळ बालांना सर्वांना सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो, पालकांना शुभेच्छा देतो आणि शाळेच्या कामकाजामध्ये आपल्या सर्वांचा सहभाग असावा अशा देखील प्रार्थना करतो. आणि चासकर सर, भविष्यामध्ये शाळेची कोणतीही अडचण असू देत, कोणतीही अडचण असू देत, ती शाळा डिजिटल करायची असेल, ती शाळेच्या रूम्स वाढवायच्या असतील किंवा जे जे काही करायचं असेल त्यासाठी मी तुमच्याबरोबर असेल आणि भविष्यात ही सेवा करण्याची संधी आम्हाला द्या माझे विद्यार्थी म्हणून अशी देखील प्रार्थना करतो आणि माझ्या हातून घडो अशी साईबाबांच्या चरणी, अगस्त्य ऋषींच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब, आपण आलात, सदिच्छा दिल्यात. इथे तुमच्या सगळ्यांच्या विश्वासानं, आशीर्वादानं, सहकार्यानं, सहभागानं ही प्रायमरी स्कूल सुरू आहे. कदम गुरुजी आजारी असल्यामुळे इथे येऊ शकले नाही. त्यांनी 1,11,111 रुपये दिले आणि ही शाळा सुरू होऊ शकली. हे या ठिकाणी त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करताना आवर्जून सांगायला पाहिजे. देशानं जे काही देशाच्या सरकारनं नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आखली, त्यामध्ये प्रत्येक शाळेला जोडून नजीकच्या भविष्य काळामध्ये प्रायमरी, प्री प्रायमरीचे वर्ग सुरू होणार आहे. नागपूरच्या अधिवेशनामध्ये माननीय शिक्षण मंत्र्यांनी तशी घोषणा केलेली आहे आणि शिक्षण आयुक्त माननीय सूरज मांडे सर त्या बाबतीचा आढावा शिक्षण विभागाच्या मार्फत घेत आहेत.
ज्या विश्वासानं तुम्ही मुलांना या शाळेमध्ये पाठवलं त्या विश्वासानं या शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका प्री प्रायमरी स्कूलच्या Waghchaure madam, Purnima madam, Lalita madam यांचे नर्सरीचे कोर्सेस पण झालेले आहेत. आणि इथले जे पालक आहे, इथं नुकताच मेळावा या कार्यक्रमाच्या तयारीच्या निमित्तानं आयोजित केला होता, तर अत्यंत मनापासून बॉटम ऑफ the heart ज्याला साहेब आपण म्हणतो तशा प्रतिक्रिया मनकर साहेब ऐकायला होते. आणि सद्गदित होऊन रडून रडून काही महिला पालक सांगत होत्या, आई सांगत होत्या की माझी मुलगी, माझा मुलगा अमुक एका शाळेमध्ये पाठवला होता, तमुक एका शाळेमध्ये पाठवला होता, तिथे तो रमला नाही, तिथे ती रमली नाही, पण या शाळेमध्ये ज्या 3 शिक्षिका आहेत त्या मायेनं, आपुलकीनं, आस्थेनं, आईच्या प्रेमानं जवळ घेतात, शिकवतात, खाऊ पिऊ घालतात आणि काळजी घेतात, म्हणून या शाळेमध्ये मुलं रमली. खरं म्हणजे दिवाळीपर्यंत या शाळेमध्ये 100च्या आत म्हणजे 90च्या आत मुलं होते. दिवाळीच्या नंतर जवळजवळ 35 ऍडमिशन्स वाढल्या. का तर इतर ठिकाणी जे पालक आपल्या मुलांना घेऊन जात होते त्यांच्या असं लक्षात आलं तर इथे आकार नावाचा जो SCERT ने केलेला अभ्यासक्रम आहे, पालवी नावाचा एक क्रेस्ट नावाच्या संस्थेने केलेला अभ्यासक्रम आहे, या शिक्षिकेंचा वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण सातत्यानं होत आहे. आणि मंचावरच्या सर्व मान्यवरांसह पालकांना तुम्हाला सांगतो की येत्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये निलेश निमकर आणि मंजिरी निमकर इथे येऊन 3 दिवसाचं प्रशिक्षण इथल्या शिक्षिकांचं घेणार आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांना जोडून ज्या ज्या ठिकाणी म्हणून प्री प्रायमरी स्कूल सुरू झालेला आहे अशा 32 गाव आहेत. कळस आहे, विरगाव आहे, डोंगरगाव आहे, गणोरे आहे, सावरगाव आहे, देवठाणे, अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या शाळा, बहिरवाडी आहे, अनेक नावं घेता येतील. तुमच्या सगळ्या पालकांना फक्त एकच आश्वस्त करतो आणि थांबतो की तुम्ही ज्या विश्वासानं या शाळेमध्ये मुलांना पाठवलेला आहे तो विश्वास अबाधित राहील, तो विश्वास टिकून राहील, त्याला आम्ही सगळे पात्र ठरू अशा प्रकारचं काम आम्ही या ठिकाणी करत राहू, अशा प्रकारचं आश्वासन तुम्हाला देतो. इथे जे पहिली ते चौथीचे वर्ग आहेत त्या वर्गांमध्ये सुद्धा खरं म्हणजे मनकर साहेब 3 वर्षांपूर्वी 17 विद्यार्थ्यांची शाळा, आता ती जवळजवळ 136 विद्यार्थ्यांची शाळा झालेली आहे. त्याचं मुख्य कारण इथं जे Bhaskarrao Kadam Guruji pre primary school सुरू केलं त्याच्यातून मागच्याच्या मागच्या वर्षी म्हणजे आता जी दुसरीत मुलं शिकतात ते 44 ऍडमिशन झाले आणि मागच्या वर्षी जवळजवळ 39 ते 40 ऍडमिशन झाले. ज्या विश्वासानं तुम्ही प्री प्रायमरी स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना पाठवता त्याच विश्वासानं उद्या जिल्हा परिषद शाळेची इथे गॅदरिंग आहे त्यालाही तुम्ही उपस्थित राहावं अशी विनंती आजच करून ठेवतो, आगाऊ सूचना देऊन ठेवतो तुम्हाला. परंतु इथं ज्या विश्वासानं तुम्ही प्री प्रायमरी स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना पाठवलेला आहे त्याच विश्वासानं तुम्ही प्राथमिक शाळेमध्ये, कारण आमच्या सगळे शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी आहेत, विस्तार अधिकारी आहे, केंद्र प्रमुख आहे, इथे SMC चे कर्ते धर्ते लोक आहे, शिक्षक आहे. शिक्षण बदलतं, तो बदल लक्षात घेऊन काटकोन, त्रिकोण, चौकोन सगळ्या शाळांमध्ये शिकवले जातात, पण दृष्टिकोन देणारं शिक्षण सध्याच्या काळात हवं आहे. आमचं शिक्षण आयुष्यासाठी असायला पाहिजे, ते परीक्षेसाठी आहे. इथं तो प्रयत्न अत्यंत ताकदीने केला जातोय असं तुम्हाला नम्रपणानं सांगतो. आणि पुन्हा एकदा मंचावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, ज्यांचा नामोल्लेख चुकून राहिला असेल ते सगळे आणि आपण सगळे, आपल्या सगळ्यांचं या गोड सुंदर सायंकाळी स्वागत करतो आणि माझ्या प्रास्ताविकाला पूर्ण विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोले, मुले आणि मुली, Bhaskarrao Kadam Guruji pre primary school. गेल्या 2 वर्षापासून या शाळेत विविध गुणदर्शन कार्यक्रम होत आहे. या अकोले शहरातील सभोवतालचे सर्व पालक, नागरिक फार उत्साहाने विद्यार्थ्यांना या शाळेत दाखल करून या कार्यक्रमाला उपस्थित लावतात, या शाळेला देणगी देतात. त्या सर्व पालकांचे, विद्यार्थ्यांचे मी मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले गट शिक्षण अधिकारी वावळ साहेब, मनकर साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो व सर्व पालक या ठिकाणी आल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
धन्यवाद.